माणसं आहेत. लोणी तालुक्यातलं चिखलबीड हे गाव 9 ते 10 हजार लोकसंख्या असलेलं गाव. गावात झालेल्या नुकसानीचे पंचनामे झालेत का? गावातल्या शेतकऱ्याच्या सोयाबीन, कापूस बऱ्याच गोष्टी नदीच्या कडीच्या वाहून गेल्यात, त्यांच्या नुकसानी झाल्यात, त्यांचे घरं नदीच्या कडीचे सुद्धा उद्ध्वस्त झालेत. तरी
या ठिकाणी स्थानिकचे राजकारणी लोक असतील किंवा इतर कुणी असतील, ते कुणी प्रश्न विचारण्यासाठी किंवा जॉब विचारण्यासाठी तयार नाहीत. यांना यांच्या स्वार्थासाठी 2-5 रुपयाचा लाभ होत असेल म्हणून हे लोकप्रतिनिधींना इथं धारेवर धरण्याचं काम करत नाहीत. मग हे सगळ्याच लोकांचं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधींना आपण जॉब विचारला पाहिजे की बाबा हा पूल का होत नाही. सध्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा हे कर्तव्यदक्ष पालकमंत्री आहेत, त्यांनाही विनंती आहे की या ठिकाणी या गावकऱ्यांची जी काही अडचण असेल त्या अडचण सोडवण्याचा प्रयत्न करावा आणि या ठिकाणी या पुलाला जी काही तुमची तरतूद लागेल, जी काही प्रोसेस लागेल या ठिकाणी पाहणी करून हा पूल तयार करावा असं आमची.
हा गावातले पंचनामा वगैरे काय झाले नाही, पाहणी नाही केली.
पाहणी केली का? त्यांना चालण्यासाठी आज म्हणजे ताऱ्यावरली कसरत करीत ते त्यांचा जीव मुठीत धरून आज पलीकडून आली का येत आहेत. वाचण्याचं वाचतील का नाही याची गॅरंटी नाही, तरी ते येतात का?
माननीय आमदार साहेबांना आमची एवढीच विनंती आहे, साहेब आमच्या गावावर एवढं संकट आलंय की आज झालं 30-25 वर्ष झालं साहेब आम्ही तुम्हाला आमदार करून देतो. हे सध्या पोलीस परिस्थिती तुम्हाला सध्या माहिती, तुम्हाला आमच्या गावातून लीड 99% भेटती. साहेब एवढं दुर्लक्ष तुम्ही नाही करायला पाहिजे. सध्या आमच्या शेतातल्या माणसं गावातच शेतात राहिलेत, गावातल्या गावात राहिलेत. शेतातल्या माणसाला भाकरीची काय सोय व्हायला गेली, त्याला जाण्यासाठी काहीतरी सोय व्हायला पाहिजे. आमच्या गावात इमर्जन्सी एखादं पेशंट जर असलं त्याला हॉस्पिटल न्यायला सध्या साहेब सोय नाही सर. आम्ही कसं नाही त्यांना इमर्जन्सी एखादं काम असलं तर कुठलंच काम करता येत नाही साहेब. त्यामुळं एवढे दुर्लक्ष करा. पालकमंत्री साहेबांना आमची विनंती, तुम्ही आमच्या गावाकडे या, एकदा भेट द्या, गावाची तपासणी करून जावा, हे पूल पहा, आमच्या शेतातलं बघा एकदा, सगळे शेत पाणी करून तुम्ही जावा, एवढी आमची नम्र विनंती साहेबांना. कारण इथून पुढं आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, तुम्ही जर गावात दुर्लक्ष केलं आम्ही कुठला नेता आमच्या गावात येऊन देणार नाहीत.
जर एखादा इमर्जन्सी पेशंट असेल तर सध्या पलीकडे गाडी जाण्याची सुद्धा परिस्थिती नाही का?
आम्हाला 10 वर्षांनी जायची सोय नाही, ह्यो पूल जाय येत नाही, चार चार रोज जनावर उपाशी मारालेत, तिकडं लेकराली भाकरी नाही, इकडं घरचे घरी रानातले रानात, रानात वाह्यासारखं राह्यासारखं रान राहिलं नाही. तुम्ही येऊन चौकशी त्याची करायला पाहिजे, वागण्याची काय पद्धत आहे, राहण्याची काय पद्धत आहे, कोण मारायला नाही. तुम्ही तिकडंच गोळ्या हाणून अर्धे ह्या तालुक्याला गेले आणि त्या तालुक्याला हितली खलास मेले तरी तुम्ही येऊ डोळ्याने येऊन एकदा बघा ना.
आमचे अशी अडचण आहे की 10-15 वर्ष झालं आम्हाला वागता येत नाही. शाळातले लेकरं शाळात अलीकडले अलीकडं, अशी आमची काहीच सोय नाही. आमची एवढीच मागणी की आम्हाला पूल द्यावा, ते पाण्यात जमिनी गेल्या तर ह्याची येऊन पाणी करावं.
लहान लहान लेकरं शाळेत जात आहेत, लेकरांना शाळेत जाता येत नाही. एमर्जन्सी डिलेवरी पेशंट असेल किंवा एखाद्याचा दवाखान्याचा प्रश्न असेल तर आम्ही कुठल्याच पर्यायाने गावाच्या बाहेर पडू शकत नाही. हा माजलगाव मतदारसंघात 25 वर्षापासून प्रस्थापित आमदार आहेत. 5 टर्म या माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके आहेत. फक्त मतदानाच्या वेळी गावात येऊन म्हणजे राजकीय येऊन मत मागायचे, ज्या पुलावरून येतात त्यांना पण दिसत असं असेल, पण यदा कदाचित त्यांच्या मनात काय असेल ते त्यांनी 25 वर्षात चिखलबीडच्या पुलाच्या प्रश्नाचं कधीही कुठं मांडलेलं नाही.
दुसरा पर्याय रस्ता या गावाला नाहीच, एकमेव एकच रस्ता, इथूनच जाऊ शकतात आणि इथूनच येऊ शकतात.
मध्ये पुलाची परिस्थिती बिकट आहे. पाणी थोडं बी पाऊस पडला तरी ह्या पुलावरून पाणी जात आहे. तरी सरकारनं ह्या पुलाची दक्षता घ्यावा आणि हे पुलाचं बांधकाम करून आमच्या गावाला कसं सुरक्षित व पुलावरून वागता येईल हे सरकारनं लक्ष द्यावा, ही सरकारला आमची नम्र विनंती.
या पुलावरून थोडंसं जरी पाणी आलं तरी विद्यार्थ्याचा आणि शाळेचा आणि गावच्या लोकांचा सगळ्याचा संपर्क तुटतोय. हे का आमदाराच्या लक्षात येत नाही? आमदार फक्त मतदान मागायपुरते इथे येतात का? हा, आज 15 दिवस झाला अतिवृष्टीचा पाऊस पडतोय. आपल्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांच्या स्थानिकचे आमदार हे बांधावर जाऊन त्यांच्या पीक पाहण्या करतायत. आमच्या तालुक्याचे आमदार, स्थानिक आमदार झोपलेत का? ते का करत नाहीत बांधावर येऊन पंचनामा? का करत नाहीत पाणी?
बरोबर आहे.
हे जर गावाच्या पातळीवर जवळ येऊन पाणी पंचनामा करून शेतकऱ्याला मदत देत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांना एक सतर्कतेचा इशारा देतो आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही त्यांना बहिष्कार टाकून काळी झेंडे दाखवून गावात यायला एंट्री सुद्धा देणार नाही.
मंडळी, जिल्हा परिषद शाळा गावात आहे तर शिक्षक गावात येऊ शकत नाहीत आणि एकलव्य शाळा गावाच्या बाहेर आहे तर मुलं गावाच्या बाहेर जाऊ शकत नाहीत. अशी व्यथा या चिखलबीडची झालेली आहे.